बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मनोज जरांगे यांना असली मराठ्यांची ताकद दाखवून देण्याचा इशारा देणाऱ्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा दस्तूर खुद्द मनोज जरांगे यांनी शुक्रवारी खरपूस समाचार घेतला. मी राणेंच्या वयाचा आदर करतो, मी आजवर त्यांना कधीच काही बोललो नाही, पण ते असं बरडत असतील तर मी सुद्धा नमुना आहे, यापुढे मी त्यांना सोडणार नाही असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतः ओबीसी असल्याचा स्वाभिमान आहे, मग तुम्ही आमच्या विरोधात का बोलता असा सवालही त्यांनी या प्रकरणी राणे यांना केलाय. नारायण राणे यांनी दोन दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम झाल्याची टीका केली होती. मनोज जरांगे पाटील याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो काहीही बडबड करायला लागलाय, त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्यानं केली. त्यानं आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटकं करावीत असं ते म्हणाले होते. त्यांच्या या टीकेचा मनोज जरांगे यांनी शुक्रवारी समाचार घेतला. मी नारायण राणे यांच्याबद्दल अद्याप तोंडातून ब्र काढला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनाही ओबीसी असल्याचा स्वाभिमान आहे, मग आम्ही तर मराठ्यांसाठी आरक्षण मागतोय, तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे, तुम्हाला आमच्या बाजूने बोलताना स्वाभिमान वाटला पाहिजे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मला एकदा त्यांना सुट्टी द्यायची आहे. माझी निलेश राणेंना विनंती आहे की त्यांनी नारायण राणेंना थांबवावं, कारण मलाही काही मर्यादा आहेत. मी कचाट्यात आले की धुवून काढणारा माणूस आहे असंही जरांगे म्हणाले. मी मुख्यमंत्री पदासाठी हपापलेलो नाही, कुणाचाही पक्ष चोरलेला नाही असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. तसंच काही लोक थोडं भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, पण भावनिक होऊन रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही असंही ते म्हणाले. घरातील सगळे माझ्या विरोधात, फक्त तुम्हीच माझ्यासोबत आहात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना भावनिक साद घातली. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर होते, यावेळी ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की मित्रांनो, मी तुम्हाला दाव्यानं सांगेन की तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे, तोपर्यंत माझं काम अशाच प्रकारे सुरूच राहील. काम करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्या सर्वांचं काम चाललंय. मी पुन्हा सांगतो की काही लोक थोडं भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, पण भावनिक होऊन रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, भावनिक होऊन कामं होत नाहीत असं म्हणत त्यांनी सुप्रिया सुळे यांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय. तसंच पक्षाबाबत बोलताना ते म्हणाले, लोकशाहीत बहुसंख्येला महत्त्व असतं. राज्यातील मतदारांच्या आशीर्वादानं आतापर्यंत पाच वेळा उपमुख्यमंत्री झालोय. विरोधी पक्षात असताना केवळ भाषणं करता येतात, विकास कामं करता येत नाहीत, त्यात अडचणी निर्माण होतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेसाठी सर्वांनी जीवाचं रान केलं, त्यामुळे पक्षाचं चिन्ह, घड्याळ आणि नाव सर्वत्र पोहोचलं. आम्ही कुणाचा पक्ष चोरलेला नाही असं मत अजित पवारांनी व्यक्त केलं. राज्यसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र भारतीय जनता पक्षानं त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर गुजरातचे केतनभाई पटेल यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मागील पन्नास वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच साखर संघावर भाजपचं वर्चस्व पाहायला मिळतंय. एका अर्थानं हे हर्षवर्धन पाटील यांचे राजकीय पुनर्वसन असल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका पाहता साखर महासंघावरील नियुक्त्या महत्त्वाच्या मानल्या जातात. महाराष्ट्राला राष्ट्रीय साखर संघाच्या अध्यक्षपदाची संधी मिळाल्यानं आणि त्यावर हर्षवर्धन पाटील यांची नियुक्ती केल्यामुळं याचा फायदा भारतीय जनता पक्षाला आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत होईल असा अंदाज वर्तवला जातोय. राष्ट्रीय साखर संघ ही राष्ट्रीय पातळीवरची महत्त्वाची संस्था आहे. देशातील साखर उद्योगाला मार्गदर्शन करणं तसंच साखर उद्योगासमोरील अडचणी या केंद्र सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचं महत्त्वाचं काम या संघाच्या माध्यमातून केलं जातं. ज्यांकडे कुणबी नोंदी आहे त्यांना आधीपासून जे आरक्षण मिळतं तेच मिळणार असं विधान आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. याच पार्श्वभूमीवर बोलताना राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारनं आता कुणबीकरण थांबवावं अशी मागणी केली आहे. तसंच मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण जरांगे पाटील करतायत. मात्र मनोज जरांगे यांना आयोग मसुदा नेमका किती कळतो असा थेट सवालही भुजबळ यांनी उपस्थित केला. छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायला आमचा पाठिंबा आहे, मात्र ओबीसीतून आरक्षण देण्याला आमचा विरोध आहे. कारण अलीकडे अनेक मराठा समाजाच्या लोकांना खोट्या नोंदी घेऊन कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये एका घरात शहाऐंशी कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली, हे सर्व तिथल्या समाजाच्या लोकांना कळतं, त्यामुळे सरकारनं आता कुणबीकरण थांबवावं असं भुजबळ म्हणाले. तसंच भुजबळ पुढे म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं असेल की ओबीसीला धक्का लागणार नाही, मात्र कुणबी समाजाला दिलेले ओबीसी दाखले एकदा तपासायला हवे, कारण उच्च न्यायालयानं मागे मराठा समाजाला तेरा टक्के मंजूर केलं होतं, मग ते आमच्या सतरा टक्क्यांमध्ये आणि तीनशे चौऱ्याहत्तर जातींमध्ये येऊन काय करणार, म्हणून त्यांना वेगळ्या आरक्षणात सामील करून घ्या, नाहीतर तेरा टक्क्यांमध्ये कुणीच राहणार नाही असंही छगन भुजबळ म्हणाले. कोरोना काळात झालेल्या बॉडी बॅग घोटाळा प्रकरणात मुंबईच्या माजी महापौर तथा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांना पुन्हा एकदा मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांच्यावर बावीस फेब्रुवारीपर्यंत कोणतीही कठोर कारवाई न करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यामुळे सध्या तरी ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्यासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. उद्धव ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर या कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत महापौर होत्या. त्यांच्या कार्यकाळात अनेक घोटाळे झाले असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आलाय. यातीलच बॉडी बॅग प्रकरणातील घोटाळ्यात किशोरी पेडणेकर यांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर किशोरी पेडणेकर यांना अटकेपासून दिलासा मिळाला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला बावीस फेब्रुवारीपर्यंत वाढ देण्यात आली आहे. नियमित कोर्ट कामकाजासाठी उपलब्ध नसल्यानं दिलेला दिलासा मुंबई न्यायालयाकडून कायम ठेवण्यात आलाय. दरम्यान किशोरी पेडणेकर यांना अटक झाल्यास त्यांना तीस हजाराच्या जामिनावर त्यांची तत्काळ सुटका करण्याचे आदेश देखील मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत.
काँग्रेसनं लोकसभा निवडणूक लढू नये म्हणून मोदी सरकारकडून साम दाम दंडभेदचा वापर सुरू आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर सुप्रीम कोर्टाचा कालचा निर्णय भाजप आणि मोदी सरकारच्या जिव्हारी लागल्याचं स्पष्टपणे दिसतंय असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान विजय वडेट्टीवार पुढे बोलताना म्हणाले की लोकसभा निवडणूक तोंडावर असताना आयकर विभागाकडून काँग्रेसची बँक खाती गोठवण्यात आली आहेत, वरून दोनशे दहा कोटी रुपयांचा दंड भरण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत असं त्यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टाचा कालचा निर्णय भाजप आणि मोदी सरकारच्या जिव्हारी लागल्याचं स्पष्टपणे दिसतंय. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना आयकर विभागाकडून काँग्रेसची बँक खाती गोठवण्यात आली आहेत, वरून दोनशे दहा कोटी रुपयांचा दंड भरण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. काँग्रेस विरुद्ध अनेक षडयंत्र रचून ही काँग्रेस आणि पक्षाचे कार्यकर्ते मजबूतीनं लढतायत, त्यामुळेच लोकसभा निवडणूक काँग्रेसनं लढू नये म्हणून साम दाम दंड भेदचा वापर मोदी सरकारकडून सुरू आहे असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची ग्वाही दिली आहे, यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो. आता मनोज जरांगे यांनीही आपलं उपोषण मागं घेऊन सरकारला सहकार्य करावं असं आवाहन ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी शुक्रवारी केलंय. राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा सर्वेक्षणाचा आपला अहवाल शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. आता हा अहवाल राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात पटलावर सादर केला जाणार आहे. यावर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी आपले मत व्यक्त केलंय. ते म्हणाले की राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारताना आज मुख्यमंत्र्यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याची तीन वेळा ग्वाही दिली आहे. त्यामुळे आम्ही ओबीसी समुदायाच्या वतीनं त्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. बबनराव तायवाडे यांनी यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना उपोषण सोडण्याचंही आवाहन केलं. मनोज जरांगे यांनी आता आपलं उपोषण मागं घ्यावं, कारण सरकारनं त्यांच्या दोन्ही प्रमुख मागण्या मान्य केल्या आहेत. जरांगे यांच्या मागणीनुसार कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा नागरिकांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची मागणी सरकारनं यापूर्वीच मान्य केली होती. आता नोंदी न आढळलेल्या मराठा नागरिकांसाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर आधारावर अतिरिक्त आरक्षण देण्यासाठी सरकार पावलं उचलणार आहे. त्यामुळे जरांगे यांनी आता कोणतीही नवीन मागणी न करता आपलं उपोषण आणि आंदोलन मागं घ्यावं असं तायवाडे म्हणाले. मनोज जरांगेंची तब्येत नाजूक आहे, त्यांच्या जीविताला धोका झाल्यास जबाबदारी कुणाची असा सवाल काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला आहे. तर महाराष्ट्र सरकारनं आत्ताच्या आत्ता मागासवर्गीय आयोगाचा अहवाल संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा. हा अहवाल महाराष्ट्राच्या जनतेला पाहू द्या. हा अहवाल विधिमंडळात ठेवण्याची आवश्यकता नाही, विधिमंडळापेक्षा राज्यातील जनता सर्वोच्च आहे असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी नमूद केलं. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, जरांगेंचं नवी मुंबईत उपोषण सोडलं गेलं, गुलाल उधळला गेला, प्रश्न सुटला गेले असे सांगितले गेले, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय सांगितलं ते सांगावं. मराठा आरक्षणाची स्पष्टता झाली पाहिजे. आज पुन्हा ते उपोषणास बसले आहेत, याचा अर्थ सरकारकडून त्यांची फसवणूक झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठीचा सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केल्याची घोषणा केल्यानंतर काँग्रेस नेत्यांकडून मुख्यमंत्र्यांवर संताप व्यक्त करण्यात आला. लोणावळा इथं राज्यस्तरीय दोन दिवसीय शिबिराच्या पहिल्याच दिवशी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली आहे.
नक्षलवादी देशातील विविध आंदोलनात शिरून अस्थिरता निर्माण करत असल्याचा पुरावा उजेडात आलाय. शेतकरी आंदोलनासह इतर आंदोलनातून देशभरात अस्थिरता माजवण्याचे नक्षलवाद्यांचे प्रयत्न असल्याची माहिती नक्षलविरोधी अभियानाचे आयजी संदीप पाटील यांनी दिली. आंदोलन पेटवून हिंसाचार करायचा आणि अस्थिरता निर्माण करायचा नक्षल्यांचा प्लॅन आहे. असंतोष वाढवून हिंसाचार केला की सरकार कठोर कारवाई करतं, मग लोक नाराज होतात. अशा नाराजांना नक्षली नेटवर्कमध्ये ओढायचं अशी योजना असल्याचं पाटील यांनी सांगितलं. आंदोलनाची वेळ ठरवून निवडण्यात आल्याचं दिसतंय. सरकारचा कार्यकाळ संपत आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. अशावेळी कोणतंही सरकार इतके महत्त्वाचे निर्णय इतक्या कमी अवधीत घेऊ शकत नाही. हे आंदोलन करण्यामागं सत्ताधारी पक्षाला निवडणुकीच्या तोंडावर बदनाम करण्यासाठी करण्यात येते असं पाटील यांनी सांगितलं. यापूर्वी झालेल्या शेतकरी आंदोलनात नक्षल्यांचा सहभाग होता याची कबुली माओवाद्यांच्या सेंट्रल कमिटीच्या पत्रातच देण्यात आली होती. भाकप माओवादी संघटनेला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संघटनेच्या सेंट्रल कमिटीनं काढलेल्या पत्रात युनायटेड फोरम म्हणजेच संयुक्त मोर्चाच्या माध्यमातून माओवाद्यांनी गोपनीय मार्गानं अनेक आंदोलनात शिरकाव केल्याची माहिती या पत्रात देण्यात आली आहे. मराठा समाजाला वेगळं टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे मनोज जरांगे यांनी आंदोलन मागं घ्यावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तसंच संपूर्ण मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळणार अशी ग्वाहीही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. मराठा आरक्षणासंदर्भात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद झाली. यामध्ये ते बोलत होते. यावेळी शिंदे म्हणाले, यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि ते हायकोर्टात टिकलं होतं, मात्र सुप्रीम कोर्टात रद्द झालं. आज मागासवर्ग आयोगाकडून महत्त्वाचा अहवाल प्राप्त झालाय. या अहवालावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करून निर्णय घेतला जाईल अशी माहिती शिंदेंनी दिली. तसंच मंत्रिमंडळ बैठकीनंतर वीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलंय. अधिवेशनात अहवालावर चर्चा होईल. हा अहवाल तयार करताना या कामात जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त आणि सर्व टीम काम करत होती. जवळपास सव्वा दोन कोटींपेक्षा जास्त कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलं. पूर्वी मराठा समाजाला आरक्षण देताना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं होतं त्या सर्वांची मदत मिळाली आणि ज्या ज्या यंत्रणांची आवश्यकता होती त्या सर्व यंत्रणा यामध्ये कामी आणल्या असं शिंदे यांनी सांगितलं.